वडिलांचं नाही जसं पूर्ण पूर्ण झालं, वस्तादांचं बी झालं. त्यांना जे संघर्ष केला होता त्या संघर्षाचं चीज आता भेटलं नाही का. एवढ्या वर्षी तालमी सांभाळायला मी चेष्टा नाही महिन्यात.
नमस्कार मंडळी, महासंवाद मराठीमध्ये स्वागत. नुकतंच आज कर्जत तालुका येथे महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन पार पडलं आणि या महाराष्ट्र केसरीचे नवे महाराष्ट्र केसरी आपल्या सोबत आहेत वेताळ शेळके. प्रथम पैलवान अभिनंदन. काय सांगचाल, अनेक वर्षाचं तुमचं स्वप्न आज पूर्ण झालं. तुमच्या वडिलांच्या डोळ्यात ज्यावेळेस तुम्ही भेटला त्यावेळेस पाणी होतं. काय सांगचाल, बापाचं स्वप्न पूर्ण आणि वस्तादांचं देखील स्वप्न पूर्ण केलं आज?
नाही, आई वडिलांचं नाही जसं पूर्ण पूर्ण झालं, वस्तादांचं बी झालं. त्यांना जे संघर्ष केला होता त्या संघर्षाचं चीज आता भेटलं नाही का. एवढ्या वर्षी तालमी सांभाळायला मी चेष्टा नाही. महिन्याला 40 ते 50 हजार रुपये खर्च येतो.
महाराष्ट्राचा आता तुम्ही नवे महाराष्ट्र केसरी झालाय. तुमच्या आई वडिलांसोबत चर्चा केली तर आई वडील सुद्धा आपले शेतकरी कुटुंबातलंच आहे. काय सांगचाल, त्यांनी कसा तुम्हाला या सगळ्या प्रवासात सपोर्ट केला? आई वडिलांचं काय योगदान आहे खरं तर ते सांगा.
आता तुम्ही त्यांचीच मुलाखत घ्या 2-3 दिवसांनी येऊन गावाकडे नाही का, ते तुम्हाला समजा सांगते व्यवस्थित जे संघर्ष झालाय ते कसं झालं, ऑपरेशन करून म्हणजे मोठा संघर्ष होता.
ज्यावेळेस आता आपण बघितलं पृथ्वीराज पाटलांना तुम्ही उपमहाराष्ट्र केसरी जे आहेत आणि त्यांना तुम्ही उचलून घेतलं, काय नातं होतं पृथ्वीराज पाटलांच्या सोबत? तुमची मैत्रीपूर्ण लढत झाली आणि चांगल्या मत म्हणजे चांगलं गुण मिळवून तुम्ही हा विजय मिळवला होता.
पृथ्वीराज आणि मी चांगला दोस्त आहे, मित्र आहे. 2016 पासून आमची चांगली दोस्ती आहे नाही का.
2022चं त्यांनी सातारचं अधिवेशन गाजवलं होतं आणि अगदी कमी वयात ते महाराष्ट्र केसरी झाले.
21 वर्षालाच महाराष्ट्र केसरी झालता 2022 ला तो. 21 वर्षालाच महाराष्ट्र केसरी झालता आणि तो काय म्हणायचा नाही का मी महाराष्ट्र केसरी होणार या वर्षी. आणि ह्या वर्षी बी चांगला प्रॅक्टिस मध्ये होता, पण मी बी चांगली तयारी करून आलतो, त्याच जोशात होतो, मोसम मध्ये होतो आणि कुस्ती चांगली झाल्याबद्दल म्हणजे भारी वाटलं.
काय सांगचाल, तुम्हाला आता काका पवार असतील, तुमचे वस्ताज असतील, तुमचे मित्रमंडळी, त्या सगळ्यांचा कसं तुमच्या ह्या सगळ्यात योगदान आहे? कसं तुम्हाला अगदी तुमचं मागल्या काळात ज्यावेळेस पुण्यात अधिवेशन होतं तेव्हा काय ऑपरेशन वगैरे सुद्धा झाले होते शरीराचे?
आमच्या वस्ताद काकासाहेब पवार आणि गोविंदत्या पवार त्यांचं खूप उपकार आहेत. त्यांना चांगली तयारी करून चांगली प्रॅक्टिस करून मला घडवलं. त्यांचं मनापासून हे म्हणतो, आभार मानतो नाही का. बाप्पांचा पहिल्यापासून लय जीव होता नाही का. दुसरं काय धन्यवाद.
हे अधिवेशन तसं खूप वेगळं झालं की शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज पाटलांचे झाले आणि तुम्ही फायनलला गेला. तुम्ही मॅटची जी हे आहे त्याच्यामध्ये चांगले पृथ्वीराज पाटलांसोबत चांगली लढत दिली. कसं वाटलं एकंदरीत हे सगळं यश मिळत असताना?
पृथ्वीराजची आणि माझी सिनियर नॅशनलला 3 महिन्यापूर्वी कुस्ती झाली, तेव्हा बी मी त्याला हरवलं होतं आणि मला कॉम्पिटिशन होता, मी त्याला हरवणार नाही का. मला म्हणजे अंदाज होता किती कशी कुस्ती करायची, काय करायची. मग त्याला बी अंदाज होता दादाची काय कमजोरी काय नाही. पण त्याच्यावर तोड निघत गेली आणि तो ढिल्ला उभा राहिला, मी 4 ॲक्शन मारली, तिथं कुस्ती समधी पूर्ण फिरली.
नाहीतर कुस्तीत वेगळा निकाल लागला असता आणखी काही. चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद. आपल्यासोबत होते वेताळ शेळके, महाराष्ट्राचे नवे महाराष्ट्र केसरी, यांच्यासोबत आपण संवाद साधला आणि त्यांनी आपल्याला वेळ दिल्याबद्दल त्यांचंही धन्यवाद.